नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही नगरपालिका नगरपरिषद आणि नगरपंचायत असतील त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही या ठिकाणी सोबत आघाडी करून लढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे त्या अनुषंगाने आज इथं पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट केली आणि वंचित नाहीच्या वतीने आमचे भाई यांनी त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि निश्चितच ही आघाडी येणाऱ्या काळामध्ये आज जी काही निवडणुका होणार आहेत सेक्युलर वोट या ठिकाणी सेक्युलर लोकं एकत्र आले पाहिजे असा आम्ही ठराव घेतला आणि सेक्युलर विचारसरणी से घेऊन एक नवीन सुरुवात आज नांदेड नगर जिल्ह्यातल्या ज्या नगरपालिका होत आहेत त्याच्यापासून आम्ही सुरुवात करत हो। आहोत आणि निश्चितच आम्हाला विश्वास आहे लोकांचाही कोल या सेक्युलर विचारसरणीच्या से बाजूने राहील आणि ज्या काही पुढे भविष्यामध्ये ही सेक्युलर विचारसरणी से आम्ही जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये पुढे सुरू ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि निश्चितच महा ती महाविकास आघाडी आमच्यासोबतच आहे आणि त्यामध्ये आणखी वंचित आघाडीची त्यामध्ये भर पडल्यामुळं निश्चितच येणाऱ्या ज्या नांदेड नगर जिल्ह्यातल्या ज्या महास्थानिक स्थानिक स्वराज्य संस्था होतील आम्ही सर्व ताकदीनिशी पुढे लढून por me é...